महापालिकेने स्वतंत्र विकास निधी स्थापन करण्यात यावा यासह विविध एकोणीस सूचना सोलापूर महापालिकेच्या शहर विकास आराखड्यासाठी भाजपचे माजी नगरसेवक प्रभाकर जामगुंडे यांनी सोलापूर महानगरपालिका नगर रचनाकार विकास विभाग विशेष घटक यांच्याकडे दिले आहेत. दरम्यान महापालिकेत स्वतंत्र विकास निधी स्थापन करता येऊ शकतो का या प्रश्नाच्या उत्तरात महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी हे स्पष्टीकरण दिले. महापालिकेतील काही विभागांकडून उत्पन्न मिळत नाही, मात्र सेवा द्याव्या लागतात. महापालिकेकडून आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा देणे आवश्यक आहे. समतोल साधणे गरजेचे आहे. त्यामुळे तसा स्वतंत्र विकास निधी स्थापन करता येणार नाही, असेही महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सांगितले. मनपा बांधकाम परवाना देताना विकास निधी वसुली करते व तो निधी मनपाच्या सर्वसाधारण फंडात जमा केला जातो. त्यामुळे हा निधी विकास योजनांवर खर्च होण्याऐवजी इतर बाबींवर खर्ची पडतो. त्यामुळे विकास योजनांवर वेगळा निधी तरतूद करणे शक्य होत नाही. एम आर टी पी ॲक्ट एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे तीस नुसार मनपामध्ये विकास निधी स्थापन करण्यात यावा व संबंधित निधी या खात्यात जमा करण्यात यावा. त्यामुळे आत्यंतिक परिस्थितीमध्ये राज्य शासनाकडून विकास योजनांसाठी उसने पैसे घेता येतील. तसेच अधिकृत विकास निधी स्थापन झाल्याने त्यावर विकासासाठी राष्ट्रीय बँका देखील वेळोवेळी कर्ज उपलब्ध करून देतील. त्यामुळे शहर विकासासाठी सकारात्मक वातावरण निर्माण होईल, अशी लेखी सूचना शहर विकास आराखड्यासाठी भाजपचे माजी नगरसेवक प्रभाकर जामगुंडे यांनी केली आहे.